नमस्कार, इंद्रधनुष्याच्या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत मुंबई येथील ज्येष्ठ पत्रकार व लक्ष्यवेध यूट्यूब चॅनलचे संपादक आबा माळकर, की जे अनेक विषयांमध्ये त्यांनी व्हिडिओज केलेत. एक तर थेट फील्डवरती जाऊन अभ्यास करून अतिशय सूक्ष्म निरीक्षण नोंदवणारे ते पत्रकार आहेत. आत्ताच्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या विविध भागात ते जाऊन आलेत. थेट आपण त्यांच्याकडे जाऊन लोकसभा निवडणुकीमध्ये काय नेमकं वातावरण होतं तो अंदाज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आबाजी, आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी आणि महायुती दोन्हीकडे तीन तीन पक्ष आणि त्यांनी ज्या पद्धतीची एकूण प्रचार यंत्रणा, एकमेकाविरुद्ध आरोप प्रत्यारोप, आतापर्यंतच्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक गाजलेली ही निवडणूक आहे लोकसभा निवडणूक. तर या निवडणुकीकडे तुम्ही आपण तुम्ही कसं पाहता?
निश्चितच मी या निवडणुकीकडे प्रामुख्याने दोन मुद्द्याद्वारे पाहतो. एक म्हणजे वातावरण, निवडणुकीचं वातावरण, आणि दुसरा मुद्दा तो प्रामुख्याने आहे याच्यामध्ये तो म्हणजे वातावरण निर्मिती. आता या दोन मुद्द्यातला फरक मी तुम्हाला स्पष्ट करून सांगतो. मोदी हे देशाचे पंतप्रधान आहेत आणि त्यांनी मागच्या दहा वर्षांच्या काळामध्ये देशाचा केलेला विकास आणि त्यामुळे सर्वसामान्य जनता जी मोदींकडे आकृष्ट झालेली आहे, हे देशातलं वातावरण आणि तेच वातावरण लोकसभा निवडणुकीच्या अगोदर होतं आणि लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान देखील होतं. आता ते वातावरण संपवण्यासाठी वातावरण निर्मिती करण्यात आली. आता ही वातावरण निर्मिती झाली कोणाकडून, तर निश्चितच ती विरोधकांकडून झाली. आणि मग विरोधकांकडे काही मुद्दे नसल्यामुळे, म्हणजे विरोधकांनी कधी विकासाचा मुद्दा पुढे आणला नाही, विरोधकांनी कधीही राष्ट्रवादाचा मुद्दा पुढे आणला नाही, या देशाचा प्रमुख नागरिक जो हिंदू आहे त्याच्या कल्याणाचा मुद्दा पुढे आणला नाही. हे मुद्दे पुढे न आणल्यामुळे विरोधकांना सुरुवातीपासूनच माहित होतं की देशात जे वातावरण आहे ते आपण बदलू शकत नाही.
विरोधक हे तिथे तोकडे पडले की त्यांना ते कळत होतं की ते वातावरण आहे ते बदलू शकत नाही. मग विरोधकांनी काय केलं तर विरोधकांनी वातावरण निर्मितीची कास धरली. आता ही वातावरण निर्मितीची कास कुठली होती तर अगदी पहिल्या टप्प्याच्या मतदानापासून विरोधक सांगत होते की मतदान कमी झालं, लोकांमध्ये एक प्रकारची नैराश्य आहे नैराश्य आहे आणि त्यातून हळूहळू यांनी ही वातावरण निर्मिती करायला सुरुवात केली. पण म्हणून या वातावरण निर्मितीत ते यशस्वी ठरले का? सुरुवातीला तसं झालं. त्यासाठी आधार जो घेतला गेला तो प्रामुख्याने भाजपला आपलं मानणारा किंवा भाजपच्या जवळच्या असलेल्या पत्रकारांचा, राजकीय तज्ज्ञांचा आधार घेतला गेला. हे जे राजकीय तज्ज्ञ आहेत त्यांनी सुरुवातीला सांगितलं होतं की भाजप यावेळेस क्लीन कट मेजॉरिटीमध्ये येईल. आणि मग वातावरण निर्मिती ज्या वेळेस सुरू झाली तेव्हा हेच तज्ज्ञ, सो कॉल्ड तज्ज्ञ म्हणेन मी त्यांना, ते काही तज्ज्ञ नाहीत किंवा ते पत्रकार नाहीत, ते विशिष्ट पक्षाचे बांधील आहेत, त्यांनी हळूहळू ती निर्मिती सुरू केली की नाही काहीतरी गडबड दिसते. पहिल्या टप्प्याच्या निवडणुकीनंतर आपल्याला कानी पडलेला शब्द जो होता तो काहीतरी गडबड दिसते. आणि मग दुसऱ्या टप्प्यानंतर हीच मंडळी प्रामुख्याने पुढे यायला लागली आणि मोदींना ही निवडणूक जड जाणार असं हळूहळू हळू तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या टप्प्यापर्यंत म्हणायला लागले. आणि आता तर ते सांगतायत की मोदी ही निवडणूक हरणार. शेवटी काय तर एक वाक्य जे ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर सातत्याने सांगतात की जोपर्यंत मतमोजणी होत नाही तोपर्यंत मोदी सातत्याने हरत असतात आणि मत मतमोजणीच्या दिवशी मोदी जिंकतात. ती वातावरण निर्मिती आता या लोकांनी करायला सुरुवात केली आहे. पण देशातलं जे वातावरण होतं निवडणुकीच्या अगोदर आणि निवडणुकीच्या दरम्यान ते काही मात्र ते बदलू शकले नाहीत. आणि इथेच या विरोधकांचा आणि प्रामुख्याने जी मीडिया म्हणते किंवा तज्ज्ञ म्हणतात, राजकीय तज्ज्ञ म्हणतात, त्यांचा सपशेल पराभव झालेला आहे. त्यांना दिसत होतं पण बघायचं नव्हतं आणि ते बघायचं नसल्यामुळे मग काय काहीतरी अवडंबर माजवायचं आणि त्या अवडंबराखाली आपण जगायचं आणि दुसरा त्या खाली जगतोय असं गृहीत धरून पुढे बडबड सुरू करायची. पण हे शक्य नव्हतं. तुम्हाला एक उदाहरण देतो. मी लोकल मधून प्रवास करत होतो लोकल मधून प्रवास करत होतो माझ्या बाजूला एक जळगावचे व्यापारी बसले होते आणि त्यांच्या समोर त्यांचा मित्र बसला होता. ते जळगावचे व्यापारी सातत्याने सांगत होते त्याच्या मित्राला की मोदींचं काही खरं नाही, यावेळेस भाजपचं काही खरं नाही.
एक दोन तीन मिनिटं त्याचा त्यांचा संवाद चालू होता, खरं नाही खरं नाही, यावेळेस लोक कंटाळली वगैरे वगैरे. शेवटी त्या मित्रांनी विचारलं त्यांना की मग ठीक आहे, लोक कंटाळले ना, मग तू मोदींच्या विरोधात मतदान केलं का? तर त्यांनी सांगितलं नाही नाही, मी मोदींच्या बाजूनेच मतदान केलं, पण वातावरण निर्मितीमुळे ती व्यक्ती ती व्यक्ती सांगते की नाही, मोदींचं काही खरं नाही. पण हे तुम्हाला जागोजागी दिसेल. जे मी इतके सर्वसामान्यांमध्ये फिरतो, सर्वसामान्यांमध्ये असतो आणि तिथे ही गोष्ट मला प्रामुख्याने दिसून आलेली आहे. आणि हे सगळ्यात मोठं उदाहरण आहे वातावरण आणि वातावरण निर्मिती याच्यामध्ये.
हा आबा, माझ्या मनामध्ये प्रश्न असा आला की जे विरोधक म्हणत होते की या देशातल्या बेरोजगारीच्या विषयावरती मोदी बोलत नाहीत, मणिपूरच्या विषयामध्ये मोदी बोलत नाहीत, म्हणजे त्यांनी ठरवलेले मुद्देच फक्त आणतात पण या प्रश्नांची उत्तरं ते देत नाहीत.
हा,
त्यांनी असं सांगितलं होतं की मी सत्तेवर आल्यानंतर रोजगाराची निर्मिती केली जाईल, या विषयावरती न बोलणं याचं विरोधकांचं यश आहे की ते जाणीवपूर्वक मोदींनी तसं केलंय?
बरोबर, निश्चितच रोजगार निर्मिती मी करेन असं मोदी म्हणाले होते, पण मोदींनी कुठेही असं सांगितलं नाही की मी तुम्हाला सरकारी जॉब देईन. हे वाक्य लक्षात ठेवा.
अगदी
रोजगार आणि सरकारी जॉब यात सगळ्यात मोठा फरक आहे. लोकांना सरकारी जॉब हव्यात जिथे फक्त काम करायचं नाही पण महिन्याचा पगार घ्यायचा आहे आणि जमलंच तर भ्रष्टाचारही करायचा आहे. आणि ते जॉब मोदींनी कुठेही त्याची गॅरंटी दिली नाही. पण मित्रांनो तुम्हाला सांगतो, म्हणजे तुमच्याद्वारे जे सगळे बघतायत की रोजगार निर्मिती झालेली आहे, अनेक रोजगार आहेत. म्हणजे आम्ही आता पुस्तकं निर्मिती करतोय भाऊंची, आम्हाला दोन एक कॉम्प्युटर ऑपरेटर हवे आहेत, काही मुलं हवी आहेत जी पाकिट म्हणजे डॉकेटवर ऍड्रेस चिटकवतील. आम्ही जाहिरात दिली पण कोणीही यायला तयार नाही. तर तो रोजगार नाहीये, तो रोजगार निश्चित आहे. ठीक आहे, आमचं उदाहरण नको. माझा एक मित्र भाजीचा धंदा करतो, रोज सकाळी भाजी आणतो दादर मार्केटमध्ये जाऊन आणि इथे आमच्या एरियात विकतो. त्याला तीन मुलं हवी आहेत की जी काम करतील आणि पगारही तो व्यवस्थित देणार, पण त्याला मुलं मिळत नाही. आता मग तुम्ही सांगा की रोजगार निर्मिती झाली नाही, रोजगार नाही आहेत का? हा, सरकारी नोकऱ्या नाही आहेत आणि मोदींनी त्याची कुठेही गॅरंटी दिलेली नाहीये. या सगळ्या जे ओरडतात ना बेरोजगारी बेरोजगारी, यांना सगळ्यांना सरकारी नोकऱ्या हव्या आहेत जिथे काम करायला नको पण पगाराची मात्र हमी आहे. आणि इतकंच नाही तर जमलंच तर भ्रष्टाचार करण्याची ही हमी आहे आणि ते यांना हवंय. आणि मोदी ते करणार नाहीत आणि मोदींनी ते करू नये ही सर्वसामान्यांची इच्छा आहे.
रोजगाराबद्दल बोललात तर भारतात, महाराष्ट्रात प्रचंड रोजगार निर्मिती झालेली आहे. आमच्या खाली तीन टॅक्सीवाले ज्यांची हयात मुंबईत टॅक्सी चालवण्यात गेली, ते ती मंडळी अयोध्येच्या जवळ राहणारी मंडळी आहेत, उत्तर प्रदेशातल्या अयोध्येच्या जवळ त्यांचे गाव आहे. त्यांनी टॅक्सी विकली आणि ते आपल्या गावी गेले. मी त्यांना म्हटलं, बाबांनो का जाताय? तर म्हणे इकडे जे आम्ही कमवतोय त्यापेक्षा दुप्पट तिप्पट आम्ही अयोध्येत आज कमवू, कारण तिथे पर्यटक येत आहेत, भाविक येत आहेत. आम्ही एक छोटासा आमच्या घराच्या बाजूला ठेला जरी टाकला तरी आम्हाला महिन्याला आता जे पैसे मिळतात त्यापेक्षा जास्त पैसे मिळतील. आता त्यांनी सरकारी नोकरी अपेक्षा केली होती का? नाही केली. त्यांना रोजगार हवा होता आणि त्या रोजगाराच्या मागे ते पुन्हा आपल्या गावात परतले. याचा अर्थ स्पष्ट आहे, रोजगार आहे पण सरकारी नोकरी नाहीये आणि ती सरकारी नोकरी नसल्यामुळेच ही बोंबाबोंब होते असं माझं ठाम मत आहे. अजून एक उदाहरण तुम्हाला देतो. मध्यंतरी पुण्याला गेलो होतो आणि पुण्यावरून येताना गाडीमध्ये बाजूला एक गृहस्थ बसले होते. ते माझ्याशी तावातावाने भांडायला लागले की रोजगार नाही, रोजगार नाही, रोजगार नाही. मी म्हटलं तुम्ही काय करता? तर म्हणे मी पूर्वी नोकरी करायचो कुठे कुरिअर कंपनीत आणि आता मी स्वतःचा धंदा सुरू केला. म्हटलं हे कशामुळे शक्य झालं? नाही, बँकेतून कर्ज काढलं. म्हटलं बँकेतून कर्ज कोणी दिलं? किती सहजतेने तुम्हाला कर्ज उपलब्ध झालं? हा, ते म्हणे बरोबर आहे. हा, मग म्हटलं ते सहजतेने उपलब्ध झालं त्यामागे मोदी आहेत, हे तर मान्य करता? हो म्हणे, हे मान्य करतो. मग म्हटलं मग नोकरी <laughs> कशाला पाहिजे, तुम्ही तर मालक झालात. पण ही जी मानसिकता आहे आपली ही कुठेतरी बदलली गेली पाहिजे आणि ती बदलत नाही. आणि विरोधकांना रोजगार नाही, रोजगार नाही हे बडबडायचंच आहे आणि त्यातून ते बडबडतायत.
हा दुसरा एक मुद्दा मी जो उपस्थित केला होता तो मणिपूरच्या विषयामध्ये विरोधक बोलतायत की मोदी तिकडे गेलेच नाहीत, मणिपूरचा विषय त्यांनी चर्चेतच आणला नाही, त्याबद्दल काय वाटतं?
हा, बरोबर. हा, मणिपूरचा विषय मोदी बोलले नाही, पण मग मला प्रश्न पडतो की तीनशे सत्तर कलम बद्दल कोण बोललं हो अगोदर?
क्या बात आहे.
हा, तीनशे सत्तर कलम बद्दल हे बोलले, त्यानंतर अयोध्येतल्या राम मंदिराबद्दल हे बोलले, आणि मग मणिपूरचा मुद्दा उपस्थित करून या मुद्द्यांना बगल देणं यासाठी हा मणिपूरचा मुद्दा त्यांनी उपस्थित केलाय. मणिपूरमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ज्या काही व्यवस्था करायला पाहिजे होत्या त्या सगळ्या केलेल्या आहेत.
एक पंतप्रधान सर्व ठिकाणी जाऊ शकत नाही, पण स्वतः जातीने लक्ष घालून व्यवस्था निर्माण करतो आणि त्या व्यवस्थेला प्राधान्य दिलं पाहिजे. ही व्यवस्था महत्वाची असते जी मोदींनी केलेली आहे. पण ज्यांना बघायचं नसतं ते मग असे मुद्दे उपस्थित करतात. मी म्हणतो ठीक आहे चला, मोदी तिथे गेले नाहीत, पण असे किती पंतप्रधान आहेत की जे गरीबाच्या झोपडीत गेले, तुम्हाला रोजगार मिळतो काय विचारलं आणि रोजगार मिळतोय म्हटल्यावर ते मीडिया समोर आणलं, असं किती जण आहेत सांगा. आपण एकोणीसशे एकाहत्तर पासून ऐकतोय गरिबी हटाव गरिबी हटाव. नातू काय करतोय? खटाखट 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 एक लाख रुपये कशासाठी? गरिबी आहे म्हणूनच देतोयस ना रे बाबा. मग त्या मुद्द्याबद्दल का नाही बोलत आणि का तज्ञ त्याच्याबद्दल बोलत नाहीत? का त्या झोपडीत जाऊन विचारत नाही की बाबा माझ्या आजीने गरिबी हटवलेली आहे, मग तुम्ही कशी गरीब आहात, असा प्रश्न का विचारत नाही? याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि हा ढोबळेपणा आहे आणि तो त्यांचा उजेडात आणला पाहिजे.
आबा, आता आपण जो विषय आहे की आपल्याकडे पाचही टप्प्याचं मतदान महाराष्ट्रामध्ये झालंय आणि अठ्ठेचाळीस जागा आहेत, पंचेचाळीस पार ची घोषणा एकीकडे महायुतीनं दिली आहे, तर दुसरीकडे अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा आम्हालाच मिळतील असा दावा उद्धव ठाकरे करतायत, शेहेचाळीस जागा मिळतील असा दावा हा काँग्रेसची मंडळी करतायत, तर शरद पवार म्हणतात की पस्तीसच्या वर आम्हाला नक्की मिळतील.
बरोबर बरोबर.
तुम्हाला काय वाटतं?
माझ्या माझा अंदाज असा आहे की महायुतीला एक्केचाळीस ते त्रेचाळीस जागा या निवडणुकीत मिळते. आता एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की जे जे ओपिनियन पोल घेणारे आहेत त्यांनी सुरुवातीला महायुतीला अठ्ठावीस जागा, मग असं थोडं थोडं वाढवून मग पस्तीस पर्यंत नेऊन. पण ओपिनियन पोल कुठे चुकू शकतात? ओपिनियन पोलला एक बेसलाईन लागते की पूर्वी हा पक्ष होता आणि या पक्षाची ही कामगिरी होती. आता महाराष्ट्रात ती सिच्युएशन राहिलेली नाही. महाराष्ट्रात फिक्स असे पक्षच राहिले नाहीत. शिवसेना फुटली, उबाठा सेना आणि शिंदे यांची शिवसेना अशी दोन पक्ष तयार झाले. अजित दादांची राष्ट्रवादी आणि शरद पवारांची राष्ट्रवादी तयार झाली. आता या दोन पक्षांची कामगिरी मोजण्यासाठी ओपिनियन पोल घेणाऱ्यांना बेसलाईन कुठली ठरवता येणार?
खरंय,
त्यांच्याकडे बेसलाईनच नाही. आणि मग ते जेव्हा ओपिनियन पोलचा निष्कर्ष काढतात त्यावेळेस तो निष्कर्ष हा शंभर टक्के बरोबर किंवा पन्नास टक्केही बरोबर नसतो, कारण बेसलाईन नाहीये. हा, ते भाजपबद्दल बोलू शकतील, ते काँग्रेसबद्दल बोलू शकतील, कारण ते पक्ष इंटॅक्ट आहे, पण उरलेल्या चार पक्षांबद्दल ते सांगू शकत नाही. आणि तिथे हे ओपिनियन पोल फसणार आहेत एवढं लक्षात घ्या. दुसरी महत्वाची गोष्ट, की असा काय झालं की त्यामुळे महाराष्ट्रातील जनता ही मोठ्या प्रमाणात विरोधकांकडे जाईल. तर मागच्या अनेक वर्षात आपण बघितलं, पहिलं म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार आणि त्या सरकारमध्ये जी अराजकता होती त्यावरून कुठेही असं वाटत नाही की लोक महाविकास आघाडी सरकारमध्ये सुखी होते. आणि तसं जर असतं ना तर सांगतो सर तुम्हाला की देवेंद्र फडणवीस यांना रस्त्यावरून चालणं मुश्किल झालं असतं. ते जे महाविकास आघाडीचं सरकार जर लोकप्रिय असतं तर लोकांनी दगड मारले असते फडणवीसांना, पण नाही, फडणवीस जिथे जिथे गेले तिथे त्यांचं हारतुऱ्याने स्वागत झालं. याचा अर्थ स्पष्ट होता की ते सरकार राज्यातल्या सर्वसामान्य लोकांना नको होतं. आता तेच सरकार इंडिया आघाडी म्हणून <coughs> समोर उभं राहिलेलं आहे. अशा वेळेस त्यांच्याकडे मतदार जाईल का, हा मुख्य प्रश्न. दुसरी गोष्ट, या फडणवीस सरकारच्या काळामध्ये महाराष्ट्रात झालेली डेव्हलपमेंट, महाराष्ट्रात झालेला विकास हा सगळ्यांनी अनुभवलेला आहे. आणि त्यातही प्रामुख्याने जे बघितलं गेलं ते म्हणजे भ्रष्टाचार. भ्रष्टाचार अतिशय कमी होता, संपलेला होता असं मी म्हणणार नाही, पण कमी होता आणि ती महत्वाची गोष्ट आहे. अशा वेळेस लोक इंडिया आघाडीच्या बाजूने उभे राहतील की युतीच्या बाजूने उभे राहतील? सहानुभूती नावाचा एक फॅक्टर जो नरेटिव्ह म्हणून पुढे आला, तो सहानुभूती किंवा ती सहानुभूती जर खरंच असती तर मग ग्रामपंचायत निवडणुकीच्या वेळेस ती सहानुभूती का दिसली नाही? कारण तिथे तर छोट्या प्रमाणात मतदान होतं आणि त्यावेळेस ती सहानुभूती तिथे दिसली नाही. याचा अर्थ सहानुभूती हा नरेटिव्ह होता जो शेवटपर्यंत रेटून नेण्यात आला. त्याच्यामध्ये काहीही तथ्य नव्हतं, पण तो रेटून नेण्यात आला. आता ती सहानुभूती लोकसभा निवडणुकीत दिसेल का? जर सहानु कारण उबाठा किंवा शिवसेना हे स्थानिक पातळीवरचे पक्ष आहेत, ते काय राष्ट्रीय पक्ष नाही. त्यानंतर पवारांचा फुटलेला गट तोही राष्ट्रीय पातळीवरचा पक्ष नाही. अशा वेळेस जर सुज्ञ मतदार असेल तर तो विधानसभेला त्यांना मतदान करील सहानुभूतीच्या आधारे, तो काही लोकसभेला करणार नाही. आणि हे महाराष्ट्राच्या मतदाराने वारंवार दाखवून दिलेलं आहे. कारण ज्या ज्या वेळेस एकत्रित निवडणुका झाल्या तेव्हा विधानसभेला वेगळा उमेदवार आणि लोकसभेला वेगळा उमेदवार महाराष्ट्रातील जनतेने दिलेला आहे. आणि त्या महाराष्ट्रातील सुज्ञ मतदाराला जर हे इंडिया आघाडीवाले मूर्ख समजत असतील तर मला वाटतं हेच मूर्खाच्या नंदनवनात वावरतायत आणि ती गोष्ट या लोकांना कळलेलीच नाही. आता मुद्द्यावर येऊया की एक एक्केचाळीस ते त्रेचाळीस जागा कशा आणि का मिळतील. तर सगळ्यात पहिलं म्हणजे जी जो मतदार या, या पाच टप्प्यात ज्याने मतदान केलेलं आहे ते मतदान त्याने उमेदवार बघून केलेलं नाहीये, तर ते मतदार मोदींकडे बघून केलेलं आहे किंवा मतदान मोदींकडे बघून केलेलं आहे. आणि मोदी फॅक्टर हा इंटॅक्ट आहे मागच्या दोन न्यू इलेक्शनच्या पासून, आता तिसरं इलेक्शन तो इंटॅक्ट आहे आणि त्यांच्याकडे बघून हे मतदान झालेलं आहे. आणि याचं याचे अनेक दाखले मी प्रत्यक्ष ज्यावेळेस मतदान होतं मुंबई आणि परिसरात त्यावेळेस मी बघितलेलं की विचारायचे मोदी का उमेदवार कौन सा है, बस वो बताओ, बाकी छोड दो. हे मी ऐकलेलं आहे, मला स्वतःला विचारलं गेलेलं आहे. आणि हे जर मतदान मोदी कडून हो झालेलं असेल तर प्रत्येक मतदारसंघामध्ये त्याचा प्रभाव हा पडणारच आहे. एक मुद्दा विरोधकांकडून किंवा राजकीय तज्ज्ञांकडून पुढे आणला जातो तो म्हणजे मराठा आरक्षणाचा मुद्दा. <coughs> मराठा आरक्षणामुळे मराठवाड्यात मोठा फेरफार होईल असं म्हटलं जात आहे, पण मला ते वाटत नाहीये. कारण ज्या वेळेस फडणवीस यांचं सरकार होतं त्यावेळेस मराठा क्रांती मोर्चा मोठ्या प्रमाणात निघाले होते आणि त्यावेळेसही मोदींना चांगलं मतदान झालं होतं. त्या क्रांती मोर्चाचा मतदानावर काहीही परिणाम झाला नव्हता, कारण लोकांना हे कळतं की हे स्थानिक मुद्दे आहेत, त्याचा केंद्राशी संबंध नाही. देश हा केंद्राशी संबंधित आहे आणि देशाला विकासाच्या, राष्ट्रवादाच्या, हिंदुत्वाच्या वाटेवर न्यायचं असेल तर तिथे मोदींनाच मतदान करायला पाहिजे. आणि हे मतदाराने जा मतदाराने जाणलं आणि त्यानुसार मतदान केलेलं आहे. आणि मग प्रत्येक जर मतदारसंघाचा असेसमेंट करायला गेलं तर आपल्याला वेळ लागेल, पण एक्केचाळीस ते त्रेचाळीस जागा हे यावेळेस महायुती निश्चित जिंकू शकते.
आबा धन्यवाद, आपण वेळ दिलात, मनापासून आभार.
धन्यवाद.
दर्शक हो दर्शक हो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.